परभणीच्या डॉक्टर आंबेडकर पुतळा विटंबना प्रकरणी परळीमध्ये समाजबांधवांनी निषेध केला. सदर निषेध आज बुधवार दिनांक अकरा डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता केला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असणाऱ्या संविधानाच्या प्रतिकृतीची काच ही मनोरुग्णाने फोडली. ही माहिती मिळताच परभणी शहरामध्ये काही काळ तणावाचे वातावरण पसरले होते. मात्र संतप्त झालेल्या जमावाने पोलिसांसमक्ष या व्यक्तीला अमानुष मारहाण केली. तसेच पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने त्याचा जीव वाचला. ही घटना सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली होती. सोपान दत्तराव पवार वय पंचेचाळीस वर्षे असे त्या आरोपीचे नाव होते. मात्र तो मनोरुग्ण असल्याचे पोलिसांनी सांगितले. मात्र या घटनेचे विविध ठिकाणी पडसाद उमटताना दिसून येत आहेत. आज बुधवारी परळीमध्ये देखील भीमसैनिकांनी एकत्र येऊन परभणीमध्ये झालेल्या या घटनेचा जाहीर निषेध केला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी, भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.